BhagwanJagannath यांच्या भव्य रथयात्रेचे पुणे शहरामध्ये रविवार दिनांक 7 जुलै रोजी आयोजन करण्यात येणार असून पुण्यातील आंतरराष्ट्रीय कृष्णभवनामृत संघ इस्कॉन यांच्यातर्फे या रथयात्रेसाठी पुढाकार घेण्यात आला आहे. रविवारी टिळक रस्त्यावरील स. प. महाविद्यालय येथून JagannathRathyatra सोहळा प्रारंभ होणार आहे, अशी माहिती इस्कॉन मंदिराचे प्रवक्ते जनार्दन चितोडे व उपाध्यक्ष संजय भोसले यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला रथयात्रा समन्वयक अनंतगोप प्रभू आणि संपर्क प्रमुख प्रसाद कारखानीस उपस्थित होते. पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले की दरवर्षी JagannathPuri येथे BhagwanJagannath, भगवान बलराम आणि सुभद्रा यांची भव्य रथयात्रा काढण्यात येत असते. परंतु जगभरातील नागरिकांना पुरी येथे जाणे शक्य होत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या रथयात्रा ठिकठिकाणी काढण्याचा निर्णय इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रील भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी घेतला. त्याच अनुषंगाने पुण्यात देखील दरवर्षी ही रथयात्रा काढली जाते. रथयात्रेच्या दिवशी इस्कॉन कात्रज कोंढवा रस्ता येथे BhagwanJagannath, बलराम आणि सुभद्रा यांच्या देवतांना खास दर्शनासाठी रथावर आणले जाते. यावर्षी रथयात्रेची सुरुवात होण्यापूर्वी 12 वाजता स. प. महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये BhagwanJagannath, बलदेव आणि सुभद्रा यांची आरती होणार आहे. या प्रसंगी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह मोठ्या संख्येने सर्वसामान्य नागरिक सहभागी होणार आहेत. आरती झाल्यानंतर दुपारी 1 वाजता रथयात्रा सुरू होईल, अशी माहिती देण्यात आली.
तर पुण्यामध्ये यावर्षी आपण जी रथयात्रा साजरी करत आहोत ती 7 जुलै रोजी SP college मैदानावरून दुपारी 11 ते 12 भोजन प्रसाद झाल्यानंतर, 11 ते 1 भोजन झाल्यानंतर, महाप्रसाद झाल्यानंतर आपण ती 1 वाजता सुरू करत आहोत. 1 वाजता ही रथयात्रा सुरू करताना पुण्यातले वेगवेगळे मान्यवर, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक अशा क्षेत्रातले विविध लोकांना आपण बोलवलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते आपण तिथे त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि यानंतर ही रथयात्रा टिळक रोडवरून Abhinav college, Bajirao road, Lakshmi road त्यानंतर आपण बालगंधर्व डेक्कन आणि पुन्हा ती तिचा समारोप संध्याकाळी 7 वाजता हा SP कॉलेजवरती होईल. रथयात्रेवरती जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा आणि इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रीकृष्ण कृपासी मूर्ती अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद हे विराजमान असतात. रथयात्रेदरम्यान जवळजवळ 1 लाख पुणेकरांना आपण पुरीमध्ये प्रसाद देणार आहोत आणि सकाळ आणि संध्याकाळी जवळजवळ 10,000 भक्तांसाठी महाप्रसादाचं म्हणजे भोजन महाप्रसादाची व्यवस्था ही आपण SP कॉलेजवरती केलेली आहे. तर रथयात्रा हा आपल्या भारतीयांचा एक फार सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असा हा उत्सव आहे आणि हा उत्सव भारतामध्ये ओडिसामधल्या राज्यामध्ये JagannathPuri या इथे साजरा केला जातो. जगन्नाथपुरीमध्ये येथे फार भव्य असे 2-3 मोठे मोठे रथ असतात. मकरध्वज एका रथाचं नाव असतं, तालध्वज दुसऱ्या रथाचं असतं, तिसरा पद्मध्वज म्हणून असतो आणि तिथे जवळजवळ 10 लाख तिथे भाविक तिथे आलेले असतात या रथयात्रेला. तर अशा प्रकारच्या रथयात्रेचा अनुभव किंवा हा एक महोत्सव हा संपूर्ण जगाला मिळावा म्हणून इस्कॉनतर्फे 180 देशामध्ये 850 मंदिरांच्या मार्फत हा उत्सव आपण साजरा करतो आणि या उत्सवाला जास्तीत जास्त पुणेकरांनी उत्साहामध्ये भाग घ्यावा. इनफॅक्ट पुणेकर घेतच असतात. गेल्या 8 वर्षापासून आपण पाहतोय की जवळजवळ 10,000 पुणेकर या रथयात्रेत सामील होतात आणि आपणही सगळे जे प्रेसवाले लोक आहेत, सगळे पत्रकार वगैरे, यांचंही पत्रकार बंधूंचं आम्हाला फार चांगलं सहकार्य मिळतं. तर अशाच प्रकारचं सहकार्य आपल्याला यावर्षी मिळालं पाहिजे आणि जास्तीत जास्त पुणेकरांना या कार्यक्रमामध्ये सामील होण्यासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत.